माझं जवळपास हे स्पष्ट होतं की मी जर काही केलं तर ते भाजपमध्येच करणार, तर तेहीच तेच नेतृत्व करावं, त्यांनीच करावं अशी माझी आणि जनसामान्य भाजपच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. तर तात्यांना ह्या गोष्टीची पूर्ण कल्पना होती. त्याचा डेटा, स्टॅटिस्टिक्स आणि अनालिसिस या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतरच निर्णय घेतो. पण लोकप्रतिनिधित्व करणं ही एक जबाबदारी आहे.
बघा, मी आत्ता आत्ता राजकारणामध्ये प्रवेश केला आहे आणि बरेच वर्ष भलेही माझं राज बॅकग्राऊंड पॉलिटिकल असलं तरी पण मी त्याच्यामध्ये सक्रिय नव्हतो. आणि आता माझे वडील गेल्यानंतर, म्हणजे तात्यासाहेब विजय राजाराम पवार जे अंबरनाथचे पूर्व नगराध्यक्ष होते, तर त्यांच्या गेल्यानंतर आता मी लोकांना अपेक्षित होतं की मी कदाचित त्यांची लिगसी पुढे कॅरी फॉरवर्ड करताना त्याच पक्षासोबत जाईल ज्याच्यामध्ये त्यांनी चाळीस वर्ष काम केले. पण तसं न करता मी माझ्या एक वे वेगळ्या विचारधारेने भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि तो निर्णय जेव्हा लोकांना समजला त्यानंतर बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टीचं आश्चर्यही वाटलं आणि कारण जाणून घेण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. पण मला बऱ्याचशा लोकांनी विचारलं, तर एक एक करून लोकांना सांगण्यापेक्षा मी विचार केला की एक प्रसारमाध्यमाचा वापर करून, जे की सोशल मीडिया आजच्या तर युगामध्ये खूप मोठं शस्त्र आहे कमीत कमी वेळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, तर मी ते सोशल मीडियाचा वापर करत एक पॉडकास्ट रिलीज केला आणि त्याच्यामधून मी भाजपला पसंती का दिली त्याची कारणं मी लोकांपर्यंत पोहोचवली. बघा, प्रमुख कारणं म्हणजे पहिलं तर भाजप एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि एक संघटना आहे. मुळात म्हणजे एक खूप मोठी संघटना आहे, जी संघटना कुठलाही परिवार वगैरे ह्यांच्या ह्याच्यावर चालत नाही, तर पूर्णपणे एक कुशल नेतृत्व याच गोष्टीला प्राधान्य देऊन ते तो पक्ष काम करतो. आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांना त्यांच्याकडे एवढे चांगले चांगले नेतृत्व आजपर्यंत भाजपने या देशाला दिले. या देशाला घडवण्यासाठी त्या नेतृत्वांनी, मोठमोठे लीडर्सनी खूप योगदान दिलेलं आहे ते विकासाच्या माध्यमातून. तर हे आम आजच्या पिढीला, म्हणजे आम्ही जेव्हापासून कळते वयात आलो, म्हणजे दोन हजार तेराला मी कॉलेजला होतो तेव्हापासून आम्हाला राजकारणामधली जेव्हा माहिती व्हायला लागली त्या दरम्यान जे नेते बघितले तर सर्वात जास्त आकर्षित करणारे नेते म्हणजे पंतप्रधान मोदी साहेब आणि त्यांच्या खालोखाल त्यांचे सहकारी मंत्रिमंडळ, त्याचनंतर महाराष्ट्राचे नेते प देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचे सहकारी मंडळ, हे ह्या सगळ्यांच्या कामाची टेक्निक पाहता आणि त्यांची ॲडमिनिस्ट्रेशनची पद्धत पाहता, त्यांची शैली पाहता, माझ्यासारखा एखादा व्यक्ती जो काही विकासाच्या दृष्टीने विचार करतो तर तो यात शंकाच नाही की तो त्यांच्याकडे आकर्षित होईल. आणि त्यांच्या आकर्षणामुळे आणि त्यांच्या काम करण्याची पद्धत आणि त्यांचं महाराष्ट्रासाठी देशा देशासाठी असणारं विजन या गोष्टीला लक्षात घेताच मी भाजपला पसंती दिली. राजकारणामध्ये जरी आता मी प्रवेश आता केला असला तरी बघा, राजकारणाला लोक ज्या दृष्टीने बघतात की असं म्हणतात की राजकारण हे फार लिमिटेड लोकांचं काम आहे किंवा राजकारण वाईट आहे वगैरे, तर मी असा नाही विचार करत. राजकारणावर आपलं भविष्य अवलंबून आहे, कारण आपण टॅक्स भरतो किंवा जो काही पैसा आपण सरकारला देतो तो पैसा एक बरोबर कामासाठी मार्गी लागला पाहिजे आणि ज्याचा परत एक रिव्हर्स बेनिफिट आपल्याला झाला पाहिजे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा विकासाच्या माध्यमातून.
तर त्यामुळे राजकारणात इंटरेस्ट हे प्रत्येकाने घेतलंच पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण नुसतं बाहेर बसून टीका करण्यापेक्षा आपण स्वतः जर आपल्याला माहिती आहे की काही चांगलं करण्याची आपल्याला अपेक्षा आहे, काही चांगल्याची अपेक्षा आहे, तर आपणही त्या चांगलं करण्यासाठी योगदान दिलं पाहिजे. अंबरनाथ शहरासाठी माझं असं आहे की आता मी एवढं लहानाचा मोठा ह्या शहरामध्ये झालो तर आणि हे शहर म मुंबईच्या अगदी जवळ आहे, तर आणि शहराचं विकास ज्या गतीने चालला आहे मला वाटतं त्याहून एक जास्त वेगवान गतीने विकास आपल्या शहराचा होऊ शकतो. कारण आपल्याकडे एक खूप मोठं पॉवर आहे, ते म्हणजे industrial M I D C. M I D C ज्या शहराला लाभते त्या शहराचा विकास होणं निश्चितच एक म्हणजे झालाच पाहिजे, जास्त इतरांपेक्षा जास्त गतीने झाला पाहिजे. तर अंबरनाथ शहरामध्ये मला असं वाटतं की एक प्रायोरिटी बेसिसवर काम जसं झालं, एक प्रॉपर प्लॅनिंगसोबत कामं झाली पाहिजेत की आपण रस्ते आधी बनवतो नंतर लक्षात येतं की पाईपलाईन टाकायची, असे काही अनुभव लोकांना आले काही ठिकाणी. तर त्या गोष्टी बदलण्यासाठी राजकारणामध्ये युवा नेतृ युवा नेतृत्व आणि युवा लोकांनी योगदान दिलं पाहिजे आणि ज्यांना टेक्निकली गोष्टी समजतात की काय पद्धतीने काम झालं पाहिजे डेटाच्या बेसिसवर, ॲनालिसिसच्या बेसिसवर आणि प्रायोरिटी बेसिसवर, की खरंच लोकांची प्रायोरिटी काय आणि एक प्रायमरी आणि सेकंडरी नीड या दोघांमधला फरक समजून फरक समजून ते प्रायमरी नीडवर आधी फोकस करून ती पूर्ण करून मगच सेकंडरी नीडकडे गेलं पाहिजे, असा ॲप्रोच ठेवला पाहिजे राजकारण्यांनी. युवा नेतृत्व नक्कीच गरजेचं आहे, कारण जसं युवा पिढी जी आहे, भले आपण त्यांना बोलतो की त्यांना अनुभव कमी आहे, पण तो एक लेंथ ऑफ एक्सपिरियन्स म्हणता येईल, पण सगळ्यात अपडेटेड जी असतात विथ थॉट प्रोसेस किंवा एक सगळ्यात अपडेटेड आणि एक आजची गरज किंवा भविष्यातली गरज, कारण आजच्या घडीला भविष्यानंतर त्यांना माहिती आहे की त्यांना कसं आयुष्य पाहिजे, त्यांना कोणत्या गोष्टींची गरज लागणार आहे, ती आजच्या पिढीला आज एक यंग एजमध्ये माहीत असते. तर त्यांनी आत्तापासूनच त्याच्यासाठी काम केलं स्वतःच्या फ्युचरसाठी तर ती फुलफिल होऊ शकते. म्हणून मला असं वाटतं की डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली इनडायरेक्टली ह्यासाठी कारण बघा बरेचसे लोक नोकरदार असतात तर ते काही फुल टाईम राजकारणाला देऊ शकत नाहीत, पण राजकारणात येणं म्हणजे तुम्हाला काही निवडणूकच लढवली पाहिजे किंवा असं कॅम्पेनिंगच केलं पाहिजे असं गरजेचं नाही आहे. एखादा पक्ष जर का विकासाच्या दृष्टीने, जसं भाजपा भारतीय जनता पक्ष काम करत आहे, जर एखादा पक्ष विकासाच्या दृष्टीने काम करत असेल, एखादा नेता त्या दृष्टीने काम करत असेल त्यासाठी, तर त्याला फक्त तुम्ही सपोर्ट जरी केलात की दा त्यांना कॅम्पेनिंगमध्ये तुम्ही थोडीशी हेल्प केली तुम्हाला तुमच्या सोयीनुसार, तर तीही खूप पुरेशी आहे, कारण त्याचा मो मोबदला किंवा फायदा हा तुम्हालाच परत मिळणार आहे. हा नक्कीच बघा उपक्रम हा राबवायचाच आहे आणि पण तो उपक्रम असा असला पाहिजे की तो खरंच आपल्याला काहीतरी एक आउटकम मिळेल की ज्याचा लोकांनाही फायदा होईल. तर आम्ही एक ज आता लवकरच उपक्रम करणार आहोत आणि त्या उपक्रमाचा उद्देशच हेच राहील की लोकांच्या खरंच ज्या गरजा आहेत त्या लोकांपर्यंत पोचून जाणून घ्यायच्या आहेत, तेच आमचं फोकस राहील. खाजगी जीवन आणि राजकीय प्रवास. आता खाजगी आयुष्यात माझं बघायला गेलं तर बघा मी नोकरी करतो, मी एक एम एन सीमध्ये जॅपनीज कंपनीमध्ये नोकरी करतो.
तर सोबत राजकारण करायचं आहे म्हणजेच काय, तर मी एक नोकरदार माणूस आहे, तर मला सगळ्यात जास्त गरज आहे की ज्या गोष्टी मी मी टॅक्स भरतो आहे किंवा काही करतो आहे तर त्याच्या बदल्यात मला कसा काय फायदा होतो आहे. तर मी असं बघतो की नोकरी सोडून राजकारण करणं हे तर योग्य नाही आहे, कारण शेवटी आपल्याला घरही चालवायचं आहे. एकीकडे आपण विचार करतो की राजकारण्यांनी करप्शन करू नये आणि नंतर ही पण अपेक्षा ठेवतो की त्यांनी सगळं सोडून फक्त राजकारणावर लक्ष द्यावं, मग ते कमाई हो ते घर चालणार कसं? तर एखाद्या जर का नोकरी करत असेल आणि तो त्याची इन्कम सोर्स असेल आणि त्या व्यतिरिक्त तो जर राजकारण बॅलन्स करत असेल, कारण चोवीस तास कुठल्याही राजकारणी मला वाटतं अवेलेबल असावं असं कुठल्या एक सात एक छोट्या राजकारणीकडून तरी लोकांची अपेक्षा नसते किंवा तशी गरजही नसते. जर त्या दोन्ही दोन्ही गोष्टी बॅलन्स होत असतील, वर्क लाईफ आणि पॉलिटिकल सोशल लाईफ, तर काय हरकत नाही आहे करायला. माझं स्वप्न काही फार मोठं नाही किंवा स्वप्नही काही असं आहे नाही. माझ्या फक्त छोट्या छोट्या अपेक्षा आहेत की ज्या मी स्वतः जर काही प्रॉब्लेम फेस करतो आहे तर ते प्रॉब्लेम माझ्या थ्रू किंवा मी ज्यांना सपोर्ट करतो आहे, ज्यांच्या थ्रू करून घेऊ शकतो त्यांच्या थ्रू त्या समस्या सोडवून घेईन, एवढीच माझी अपेक्षा आहे. बाकी मला स्वतःला अशी स्वतःसाठी काही अपेक्षा नाही किंवा स्वप्नही नाही आहेत माझे. जर तुम्ही माझा पॉडकास्ट बघितला असेल, जसं मी सांगतो की मला इतर पक्षाच्या लोकांकडूनही कॉल आले की त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एक वेगळा पक्ष निवडला आणि त्यामागे तुम्ही जे स्पष्टीकरण दिलं किंवा तुम्ही जी कारणं दिली ती आम्हाला देखील पटली आणि आम्हाला वाटतं की कुठेच तुम्ही चुकीचा निर्णय घेतला नाही आहे. तर असंच माझ्यासारखे विचार ठेवणारे जर काही अजून असतील ज्यांना त्या पॉडकास्टमधल्या माझ्या जे ज्या निर्णयामुळे मी भाजपामध्ये आलो हे पटलं असेल आणि ते भाजपचे सदस्य नसतील तर त्यांनीही कृपया करून भाजपचे सदस्य व्हावं आणि या चांगल्या कामामध्ये हातभार लावावा, भाजपला सपोर्ट करावं, मजबूत बनावं, जेणेकरून आपण आपल्या स्वप्न, आपल्या अपेक्षा या पूर्ण करू शकू. हे प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः, हे जे भाजपचे उद्गार आहेत ते माझ्यासारख्या व्यक्तीपर्यंतही पोचले ते फक्त रवींद्र चव्हाण साहेबांमुळे. आणि ते नुसतंच पोचले असं नाही, तर जेव्हा मी बघतो की नेते काय पद्धतीने काम करतात तर खरंच असं वाटतं की त्यांनी त्या गोष्टीचं आचरण केलेलं आहे. माझ्या राजकीय जीवन आयुष्याची आत्ता सुरुवात झालेली आहे, मी आत्ताच पदार्पण केले आणि या राजकीय वाटचालीचा पहिला इंटरव्ह्यू हा Metro News अंबरनाथ यांच्या माध्यमातून मला मिळाला. त्यासाठी मी त्यांचा खूप खूप आभारी आहे की तुम्ही माझ्यासारख्या एका नवीन येणाऱ्या चेहऱ्याला किंवा एक छोट्या कार्यकर्त्याला देखील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक मार्ग निर्माण करून देत आहात आणि सपोर्ट करत आहात, यासाठी त्यांचा मी खूप आभारी राहीन कायमस्वरूपी.